असा झाला शिवाजी राजांचा राज्याभिषेक आणि राजे छत्रपती शिवाजी महाराज झाले. एका युगाचा प्रारंभ करणारा तो क्षण. सकाळपासूनच रायगडावर लगबग सुरू होती. सगळीकडे झेंडूच्या फुलांचे हार, तोरणे लावली जात होती. आज प्रत्येक मावळ्याच्या तसेच लहानापासून मोठ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून येत होता. कामामध्ये सुद्धा उत्साह होता. कितीही मोठे काम असले तरी प्रत्येकजण स्वतःहून पुढाकार घेऊन सगळी कामे करत होता. तसे पाहायला गेले तर आज निसर्गही बहरून गेला होता. जणू सारी सृष्टीच राजांच्या राज्याभिषेकासाठी सज्ज झाली होती. होय, माझ्या राजाचा राज्याभिषेक सोहळा आहे. स्वराज्याची स्थापना करून मराठी माणसाच्या मनात स्वातंत्र्याची नवी पहाट घेऊन आलेल्या माझ्या शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा, गुलामगिरीतून मुक्त करणाऱ्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, अन्यायाच्या विरोधात लढा देणाऱ्या शिवबांचा राज्याभिषेक सोहळा, शत्रूशी लढताना जणू महादेवाच्या रूपात तांडव करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. कित्येक वर्षांचे उरी बाळगलेले स्वप्न आज पूर्ण होत होते. लहान वयातच भविष्याचा विचार करून, जनतेचा विचार करून, मायभूमीचा विचार करून स्वराज्य स्थापन केले. मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आणि याच स्वराज्याला आज मोठे रूप आले. पेरलेल्या बीजाचं मोठं वृक्ष तयार झालं होतं आणि या मराठी साम्राज्याच्या राजांचा आज राज्याभिषेक सोहळा. त्यामुळे सगळीकडे एक वेगळा उत्साह होता. चला, मी तुम्हाला या सोहळ्यात घेऊन जाते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 रोजी करायचं असं ठरलं होतं. त्याची सुरुवात झाली होती 29 मे पासूनच. 29 मे पासून राज्याभिषेकाच्या विधींना सुरुवात झाली होती. पहाटे लवकर उठून शिवाजी महाराजांनी स्नान करून देवाचं दर्शन घेतलं. कार्यमंडपात आले. त्यांचे रूप इतके तेजस्वी दिसत होते की सर्वांच्या नजरा फक्त आणि फक्त त्यांच्यावरच खिळल्या होत्या. सर्वच जणांचे डोळे शिवरायांवरच स्तब्ध झाले होते. पिळदार शरीरयष्टी, सरळ नाक, भेदक डोळे, चेहऱ्यावरती एक स्मित हास्य, वागणुकीत एक आदबी, दिसायला सिंहासारखे परंतु तितकीच नम्रता. शिवाजी महाराजांचं रूप पाहून उपस्थित सर्वच जण हरकून गेले होते. शिवाजी महाराजांच्या मुंजीचा सोहळा आयोजित केला होता. ब्राह्मणांच्या साक्षीनं वेद मंत्रोच्चारामध्ये मौजीबंधन कार्यक्रम संपन्न झाला. शास्त्रानुसार आता शिवाजी महाराजांना पुन्हा आपल्या राण्यांशी विवाह करणं आवश्यक होतं.
त्यानुसार 30 मे रोजी शिवाजी महाराजांनी समंत्रक विवाह केले. या विवाहामुळे राजा म्हणून शिवाजी महाराज आणि पट्टराणी म्हणून सोयराबाई यांना राज्याभिषेकासाठी लागणारे हक्क शास्त्रानुसार प्राप्त झाले. स्वराज्याचे युवराज म्हणून संभाजी महाराजांच्या नावाची द्वाही फिरवली गेली. या सगळ्या सोहळ्यांना काशीवरनं साक्षात गागा भट्ट उपस्थित होते. त्यामुळे हा राज्याभिषेक काही सामान्य नव्हताच. त्यात महान विद्वान पंडितसुद्धा उपस्थित होते. आजचा दिवस या सोहळ्यात कसा मावळतीस आला समजलंच नाही. सूर्य मावळतीला जरी जात असला तरी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर थकवा दिसत असला तरी देखील मनात आनंद होता. नवा सूर्य उगवणार होता. दुसऱ्या दिवशीची तयारी आत्तापासून सुरू केली होती. उद्या म्हणजे 31 मे रोजी इंद्री शांतीचा कार्यक्रम होता. त्यासाठी लागणारे साहित्य, सामग्री तसेच मंडप व्यवस्था करण्यात येत होती. सगळी तयारी रात्र होण्यापूर्वीच करून घेतली. सकाळी लवकरच इंद्री शांतीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. महाराजांनी पहाटेच स्नान करून पूजेसाठीचं वस्त्र परिधान केलं. यावेळी अग्निप्रतिष्ठा झाली. इंद्राणीची पूजा, चतुष्क भ्यस्थापन वगैरे विधी पार पडले. त्यानंतर आचार्य व ऋत्विज यांना सुवर्ण दक्षिणा देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर दिवस असे पटापट निघून जात होते. 1 तारखेला म्हणजे 1 जूनला गृहयज्ञ केले. तसेच त्यानंतर नक्षत्र होम हा विधी करण्यात आला. 3 जूनला नक्षत्र यज्ञ झाला आणि त्यानंतर 4 जून रोजी रात्री नित्ययाग हा यज्ञ पार पडला. यज्ञानंतर स्नान करून पुण्याह वाचन करण्यात आलं. सर्वजण मंडपात पोहोचले तेव्हा सकाळची पूजा वगैरे पार पडली होती. दुपार होत आली होती. तसे ब्राह्मण भोजन आणि इंद्रिशांतीच्या मुख्य कार्याची समाप्ती करण्यात आली. राज्याभिषेकाचा मुहूर्त त्रयोदशीचा असल्यामुळे सायंकाळपासूनच पहाटेपर्यंत हा मंगलविधी सुरू होता. काही वेळासाठी सर्वांनीच विश्रांती घेतली. अखेर तो दिवस उजाडला. 6 जून 1674. राज्याभिषेकाचे विधी पहाटे 3 वाजल्यापासून सुरू झाले होते. कुणालाच झोप लागत नव्हती, कारण प्रत्येकाला हा ऐतिहासिक न भूतो न भविष्यती असा हा सोहळा आपल्या डोळ्यांनी पाहत मनात साठवून घ्यायचा होता. पहाटेच्या समयी शिवाजी महाराजांनी गंगेच्या पाण्यानं स्नान केलं. स्नान केल्यावरती कुलदैवत महादेव आणि आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. जिजाऊ मातेचं दर्शन घेतलं. कवड्यांच्या माळा घातल्या. जिरे टोप डोक्यावर घातला. भवानी तलवार कमरेला जोडली आणि Raje गड फिरू लागले. Raje सभागृहात आल्याबरोबर 4,500 राजांनी मानवंदना दिली. 32 मनांचा सिंहासन समोर ठेवलेलं होतं.
त्यावरती 3 पायऱ्या होत्या. पहिल्या पायरीवर पाऊल ठेवल्यावर राजांचं हृदय हेलावलं. राजांच्या डोळ्यात अश्रू भरून आले आणि चटकन आठवण झाली, Raje लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. शिवा कितीही जन्माला येतील, परंतु रयतेचा राजा शिवाजी राजा पुन्हा जन्माला येणं नाही. Raje, राजांच्या डाव्या डोळ्यातून अश्रू गळाले. राजांनी दुसऱ्या पायरीवरती पाय ठेवला. आठवण झाली, Raje तुम्ही सुखरूप विशालगडावर जावा आणि 5 तोफांची सलामी द्या. तोपर्यंत हे कान 5 तोफांची सलामी ऐकत नाही ना Raje, तोपर्यंत हा बाजीप्रभू देशपांडे देह ठेवणार नाही Raje. राजांच्या उजव्या डोळ्यातून अश्रू गळाले. तिसऱ्या पायरीवरती पाऊल ठेवल्यावर आठवण झाली, Raje आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. जगून वाचून आलो ना Raje तर लेकराचं लगीन करीन, नाहीतर मायबाप समजून तुम्हीच लग्न लावून टाका. Raje घळाघळा रडू लागले. कुणाला काहीच कळेना काय झालं. आज आनंदाचा दिवस, अनाथ झालेल्या लोकांना बाप भेटणार, शिवाजी राजा होणार आणि राजांच्या डोळ्यातून अश्रू. तोच तिथे उभ्या असलेल्या एका वडीलधाऱ्या व्यक्तीला राजांनी आवाज दिला. मदारी काका जवळ आले आणि विचारले, राजा आज आनंदाचा दिवस आणि तुम्ही रडताय? त्यावर Raje म्हणाले, काका ज्यांच्यामुळे मला सिंहासन मिळाले तेच पाहायला राहिले नाहीत. कसे सिंहासनावर बसू सांगा? हे सिंहासन टोचेल मला. यातून उतराई होण्यासाठी काहीतरी मार्ग काढा. या गेलेल्यांचं पाईक म्हणून तुम्ही काहीतरी मागा. मदारी काकांनी सांगितलं, राजा जे गेले त्यांनी काही मागितलं नाही, माझ्यासारख्यांनं काय मागावं? Raje म्हणाले, काहीतरी मागा काका, म्हणजे मला उतराई होता येईल. त्यावर मदारी काका म्हणाले, हे असेच म्हणतो ना शिवबा, तर एकच दे. या 32 मनांच्या सिंहासनाची चादर बदलण्याचं काम Raje या गरीबाला दे, मला दुसरं काही काम नको. त्या सुवर्ण आसनावरती Raje विराजमान झाले. शिवाजी महाराजांनी यावेळी शुभ्र वस्त्र परिधान केले होते. गळ्यात फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. जेव्हा शिवाजी महाराज त्यावर बसले तेव्हा खऱ्या अर्थानं त्या आसनाला सुवर्णत्व प्राप्त झाले असे सर्वांना वाटले. 2 फूट लांब, 2 फूट रुंद अशा सोन्यानं मढवलेल्या मंचावरती शिवाजी महाराज बसले होते. त्यांच्या शेजारी उपरण्याला साडीचं टोक बांधलेल्या सोयराबाई बसल्या होत्या. या दोघांना पाहताना महादेव आणि पार्वतीच मनात येत होते. इथेच दुसऱ्या मंचावर बाळ शंभूराजे बसले होते. यावेळी तिथे संपूर्ण देशभरातील पवित्र नद्यांचं पवित्र जल कलशामध्ये ओळीनं भरून ठेवलं होतं.
अनेक पुरोहित, अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांनी हे सर्व पवित्र जलकुंभ महाराजांच्या शिरावर अभिषेक केल्यासारखे ओतले. या विधीनंतर महाराजांनी सर्वांना सन्मानित करताना सुवर्ण कमळ, सुवर्ण पुष्पे दिली, मानाची वस्त्रे दिली. तसेच जमलेल्या सर्व ब्राह्मणांना प्रत्येकी 100 होनांचं दान दिलं, तर मुख्य भटांना 5000 होन देण्यात आले. हा विधी पार पडला आणि त्यानंतर लगेचच मुख्य प्रधान मोरोपंत पिंगळे यांनी शिवरायांना मुजरा करत 8000 होनांनी महाराजांवरती अभिषेक केला व पाठोपाठ मुख्य हिशेबनीस निळो पंडितांनी 7000 होनांनी अभिषेक केला. सभासद बखरमध्ये या प्रसंगाचं वर्णन करताना असं लिहिलं आहे की तख्त सुवर्णांचे 32 मनांचे सिद्ध करविले, नवरत्न अमोलिक जितकी कोशांत होती तयामध्ये शोध करुनी मोठी मोलाची राणे जडाव केली. सप्त महानदियांची उदके व थोर थोर नदियांची उदके तीर्थोदके आणली. सुवर्णाचे कलश केले, सुवर्णाचे तांबे केले. 8 कलश 8 तांबे यांनी अष्टप्रधानांनी राजियास अभिषेक करावा असा निश्चय करुनी सुदिन पाहून मुहूर्त पाहिला. यानंतर शिवाजी महाराजांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले, जड जवाहीर अलंकार परिधान केले, गळ्यात फुलांचे हार घातले, एक सुंदर असा राजमुकुट घातला. शिवाजी महाराजांनी आपल्या शस्त्रांची पूजा केली. ढाल, तलवार, धनुष्यबाण सजवून ठेवण्यात आले होते. हे सर्व परिधान करून शिवाजी महाराज राज्याभिषेक दालनाकडे निघाले. अगदी मुहूर्ताच्या वेळी शिवाजी महाराजांनी दालनात प्रवेश केला. राज्याभिषेकाचे दालन हिंदू परंपरेनुसार 32 शकून चिन्हांनी सजवले होते. सभासद बखरीमध्ये 32 मन सोन्याचे म्हणजे 14 लाख रुपये मूल्य असलेले भव्य सिंहासन सोन्याच्या पत्र्यानं बनवले होते. दालनात उपस्थित जनतेनं महाराजांच्या नावाचा जय जयकार सुरू केला आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज जय हो संपूर्ण दालन शिवमय होऊन गेले. यावेळी विविध तालवाद्य, सूरवाद्य वाजवण्यात आले. प्रत्येक गडावरनं तोफा डागल्या गेल्या. मुख्य पुरोहित असलेले गागा भट्टांनी पुढे येत राजांच्या डोक्यावर मोत्यांची झालर ठेवत शिवछत्रपती घोषित केले. आमचा राजा छत्रपती झाला. जमलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातून आनंदाश्रू होते. प्रत्येकाचे मन भरून आले होते. कोवळ्या वयात असतानापासून शत्रूशी न घाबरता स्वराज्य स्थापन करणारा शिवबा आज छत्रपती झाला होता. हा सोहळा केवळ सोहळा नव्हता, ही भावना होती. डोळे भरभरून हा सोहळा सर्वजण मनात साठवून घेत होते.
समोर आपले Raje सिंहासनावर बसलेले अंधुक दिसू नये म्हणून डोळ्यात पाणी आले की लगेच गडबडीनं पुसत होते. जयघोष करत असताना अनेकांना हुंदका आलेलाही ऐकू येत होता. मावळ्यांची भावना तर शब्दात मांडता येणार नव्हती. इतर पुरोहित मंडळी पुढे आली आणि त्यांनी शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला. शिवाजी महाराजांनी यावेळी एकूण 16 प्रकारचे महादान केले. त्यानंतर मंत्रीगणांनी सिंहासनापुढे जाऊन महाराजांना अभिवादन केले. महाराजांनी यावेळी त्यांना पदे, नियुक्तीपत्रे, धन, घोडे, हत्ती, रत्ने, शस्त्रे दान केली. हा सर्व सोहळा सकाळी 8 वाजेपर्यंत संपला. राज्याभिषेक सोहळा पार पडल्यावर शिवाजी महाराजांनी घोड्यावर स्वार होऊन जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले. तिथून हत्तीवर स्वार होऊन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी इतर 2 घोड्यांवर जरीपटका आणि भगवा झेंडा घेऊन सैन्याचे प्रतिनिधी होते. सोबत अष्टप्रधान आणि इतर सैन्य होते. रायगडाच्या दिशेनं मिरवणूक जात असताना जनतेनं फुलाचा वर्षाव केला. दिवे ओवाळले. सर्वत्र आनंदी आनंद होता. कृष्णाजी अनंत सभासद यांच्या शब्दात सांगायचे झाले तर, या युगी सर्व पृथ्वीवर मलेच्छ बादशाह, मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला, ही गोष्ट काही सामान्य झाला नाही. शिवाजी महाराजांचे स्वप्न लहानपणापासूनचे होते. अवघ्या 10व्या वर्षी ते म्हणायचे, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. त्यांचे वडील शहाजीराजे आणि माता जिजाबाई यांनी त्यांच्या मनात स्वतंत्र राज्याची कल्पना रुजवली होती. 1640 पासून शिवाजीरायांनी प्रति पच्च चंद्र रेखेव हा शिक्का वापरायला सुरुवात केली होती. विजापूर आणि मोघलांशी सतत 25 वर्ष टक्कर देऊन त्यांनी जव्हार, रामनगरपासून कारवारपर्यंत आणि बागलान, पुणे, सातारा, कोल्हापूरपर्यंत स्वराज्याचा विस्तार केला होता. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेतून सुखरूप सुटका करून 1668मध्ये राजा ही पदवी प्राप्त केली होती. पण केवळ बादशाकडनं मिळालेला किताब त्यांना पुरेसा नव्हता. स्वतंत्र हिंदू राज्याची घोषणा करणे, रयतेकडनं कर वसूल करणे, परदेशी सत्तांशी बरोबरीनं व्यापार करणे आणि मराठी सरदारांचा विरोध मोडून काढणे यासाठी राज्याभिषेक आवश्यक होता. पण हा राज्याभिषेकाचा मार्ग मात्र सोपा नव्हता. काही ब्राह्मणांनी भोसले कुळाला शूद्र ठरवले. काही मराठी सरदारही भोसल्यांना कमी लेखत होते. यावर मात करण्यासाठी चिटणीस बाळाजी आवजी यांनी राजपुतान्यातून भोसले कुळाचा शिसोदे राजपुतांशी संबंध दाखवणारा वंशवृक्ष आणला. तसेच काशीहून विद्वान पंडित गागाभट्ट यांना रायगडावरती आमंत्रित करण्यात आले. गागाभट्ट यांनी शिवरायांचा हिंदू धर्माशी असलेला अभिमान आणि पराक्रम पाहून राज्याभिषेकाला पाठिंबा दिला.
त्यांनी स्वतः अर्धवयू होऊन हा विधी पार केला. शिवरायांच्या राज्याभिषेकाची बातमी औरंगजेबापर्यंत पोचली तेव्हा तो तख्तावरनं उतरला आणि 2 दिवस त्यानं अन्नपाणी घेतले नाही. त्यानं खेदानं म्हटलं, "खुदाने मराठ्यांना तख्त दिले, आता हद झाली." विजापूर, गोलकोंडा, रूस, इराण येथील सत्ताधीशांनाही या घटनेनं अस्वस्थ केलं. ऑक्सिडेन, नारायण शेणवी आणि डच व्यापारी अब्राहम ली फेबर यांनी या सोहळ्याचे वर्णन लिहून ठेवले आहे, जे आजही इतिहासामध्ये जतन आहे. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा मराठ्यांच्या स्वाभिमानाचा आणि स्वातंत्र्याचा प्रतिकात्मक विजय होता. 1318मध्ये देवगिरीचे स्वतंत्र राज्य कोसळल्यानंतर तब्बल 356 वर्षांनी महाराष्ट्रात हिंदू राजानं राज्याभिषेक करून घेतला. या घटनेनं मराठ्यांचा आत्मविश्वास वाढला आणि स्वराज्याचा पाया भक्कम झाला. शिवरायांनी केवळ स्वतंत्र राज्य स्थापन केलं नाही, तर मराठी भाषा, संस्कृती आणि स्वाभिमानाला नव्या आयाम दिले. जय भवानी, जय.